उरण तालुक्यातील चिरनेरमध्ये छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्साहात संपन्न. छावा प्रतिष्ठान चिरनेर, युद्धनौका ग्रुप, ग्रामस्थ मंडळ चिरनेर यांच्या संयुक्त विद्यमाने उरण तालुक्यातील चिरनेर कातळपाडा येथे छत्रपती संभाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यंदा जयंतीचे दहावे वर्ष असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष कडू यांनी दिली. यावेळी काँग्रेसचे रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्र घरत, बोरखारचे उद्योजक तेजस डाकी, राष्ट्रवादी काँग्रेसचे उरण विधानसभा अध्यक्ष वैजनाथ ठाकूर, जिल्हा परिषद सदस्या कुंदा ठाकूर, चिरनेर सरपंच भास्कर मोकल, उद्योजक माणिक म्हात्रे, तंटामुक्ती अध्यक्ष अलंकार परदेशी, पंचायत समितीच्या माजी उपसभापती शुभांगी पाटील, उद्योजक गोरख ठाकूर आणि परिसरातील मान्यवर उपस्थित होते. विठ्ठल ममताबादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.